मी किरण डोंगरकर, प्राथमिक आरोग्य केंद्र आशागड इथं माझी गाडी लागलेली होती इको. आणि मी डिलेवरी किंवा ॲक्सिडंट किंवा पेशंट किंवा अपघात झालेले पेशंट मी पुढे उच्च म्हणजे कॉटेजसारख्या ठिकाणी मी सेवा द्यायचो. त्या त्या हिशोबाने मला ते गव्हर्मेंटनी ठरवलेली रक्कम ती मला गव्हर्मेंट द्यायची, ते मी घेऊन शांत. पण अस हा अक्षय गडक हा माझ्याकडे सांगायचा का मला कमिशन पाहिजे तर मी तुझी गाडी ठेवतो, नाहीतर मी दुसरी गाडी लावतो. तर मला नाईलाजाने त्याला थोडेसे पैसे द्यावे लागायचे, जे कमवायचे त्याच्यातून त्याला द्यावे लागायचे. आणि अशा प्रकारे मी मला ठीक आहे देतो सर, माझी गाडी राहू द्या. आणि मला जगण्यासाठी एकच वाहन होतं ते माझं, आणि त्याच्याने माझे पूर्ण घर चालायचं. त्या हिशोबाने मी ठीक आहे सर घ्या तुम्ही करा. असे जवळ जवळजवळ आसपास मी अडीच एक लाख रुपये दिलेत मी अक्षय गडक सरांना, आणि टी एम ओ सरांना द्यायचे आहेत, संदीप गाडेकर यांचे नाव घेऊन माझ्याकडून घ्यायचे पैसे, आणि मला माझ्या कॅनडा बँकेच्या अकाउंटला यायचे पैसे. कॅनडा बँकेच्या अकाउंटला येऊन ते नंतर परस्पर आले की मला कॉल करायचे, पैसे आलेत का बघ, परस्पर लगेच मला ट्रान्सफर करा हे सांगून पैसे मी पण आता मी पण दाबलेलं होतं तिथं, त्या हिशोबाने मी लगेच हां सर आलेत मी टाकतो तुम्हाला हे सांगून मी लगेच टाकायचो त्यांना. का तर मला शेवटी माझं काम बघायचं होतं मला तिथं. हां, अक्षय गडक हे कधी कधी सांगायचे की किरण एक खंबा घेऊन ये, दारू प्यायची आज माझी नाईट आहे. तर मी ठीक आहे सर मी घेऊन आलो हे बोलायचो त्यांना, घेऊन येतो सर. आता डॉक्टर आहेत तर त्यांना नाही सांगता नाही येत, काही इन्चार्ज आहेत ना, त्यामुळे आम्ही ठीक आहे सर आम्ही घेऊन येतो. आम्ही देऊन आणि निघून जातो. आज नाईट आहे, नाईटला येऊन दारू पितात मागे क्वार्टरमध्ये त्यांच्या.